मी पोलीस स्टेशन कितीही थकून आलो घरी, ज्या टायमाला प्राणी पक्षाला खाऊ घालतो ते कधी कधी खायचं सोडून वेगळं वेगळं आपल्याला काही ना काही आयटम करून दाखवत देतं. आता ह्याच्यामध्ये हे मोगली बघितला तर ऋतिक रोशन डॅन्स करून दाखवायला लागला. चेहऱ्यावर ऑटोमॅटिक ह्याला बघितलं की हास्य येणार. माणसाला जर प्राणी पक्षात राहिलं तर खरंच अटॅक येणार नाही, बी पी शुगर होणार नाही. पण त्यांचीही त्यासोबत काळजी घ्यावं लागत. आता हे मोगली जेवढा सुंदर वाटतंय त्याच्यापेक्षाही आपल्याला एकेकाळी लकी आधिरा वाटायचे, पण त्यांना निसर्गात सोडणं गरजेचं होतं, कारण की त्यांचं खरं आयुष्य निसर्गात होतं. कुणाला असं वाटतं की लकी आणि आधिरा कोण होते, ते पण पोपटच होते. लहानपणी आपल्याला किंवा ते जखमी वगैरे सापडून आपण त्याला मोठं केलं होतं. आज हे एवढ्या स्पर्शानं त्याच्याजवळ चाललो आहे. त्याने जर विचार केला तर एका चावण्यामध्ये ते माझा पूर्ण होड बाहेर काढू शकते, पण नाही, तेवढंच मला ते आत्मीयतेनं समर्पण म्हणून डॅन्स करून दाखवायला लागला. भारी वाटतंय. आपलेपणा खरंच प्राणी पक्षामध्ये लय असते. पूर्ण काही जरी झालं तर असं मन असं फुलून येतंय त्यांचं काहीतरी वेगळं बघून. ते बी आपल्या तेवढेच एक्सेप्ट करतात, पण आपल्या छोट्याशा आनंदासाठी पिंजऱ्यात पोपटाला ठेवणं योग्य नाही. भारी वाटायला लागलंय आता, पण हे बी कधी ना कधी आपण निसर्गात सोडायचं आहे. मोगली आहेस तोपर्यंत आपल्या घरात आनंदी. ज्यावेळेस निसर्गात जाशील त्या टायमाला मन भरून असं जगून घे बाळा. पहिले आधिरा आणि लकी यांना खरंच मनापासून आजही मिस करतो. ओके, धन्यवाद.